मित्रांनो, आज आपण आलोय चोराडे या ठिकाणी आणि त्या चोराडेच्या मैदानामध्ये तुम्ही बघता एक आदत वासरू, ज्या वासराने सबंध महाराष्ट्रात एक सेमी होता, बकासुर सोबत सेमी होता.
हो प्रथमेश या की बोलू बोलू दे.
त्या सेमीत काय कमाल केली. कुठलाही वासरू शेठ,
सुळेवाडीचा आहे प्रशांत बाया डिस डिसले मी आहे, माझाच खोंड आहे आणि संतोष मंडले म्हणून आम्ही दोघाजणी दोघा जणांच बैल आहे,
म्हणजे तुमच्या स्वतःचाच खोंड आहे, म्हणजे घरच्या गाईचा आहे की विकत घेतलेला आहे?
स्वतःचाच खोंड आहे, नाही विकत आणलेला खोंड आहे हा.
ओके. कसं नियोजन झालेलं होतं बकासुर सोबत?
बकासुर सोबत प्रथमेश मामाणे म्हणून आहेत आपले मित्र, या पुढे पुढे.
हम्म.
आणि त्याने अचानक संध्याकाळी फोन केला, नियोजन झालं आणि गाडी पळाली.
होय.
हा, सकाळी साडेसात.
सकाळी किती वाजता आला ना? साडेसातला. गट गटाबद्दल काय सांगाल, कारण की गट चांगला सुट्टाच काढला या वस्त्राने. काय
गट गटाला अतिशय चांगली पळाली गाडी, सेमीला छान पळाली.
आणि सेमीला तर तुम्ही बघितलंच, काय वस्त्रात असं आहे की एवढं एवढं काय पळतंय एवढं वस्त्र?
त्याचं एक वैशिष्ट्य होतं, त्याला कुठलाही पायरा आपण स्वतःहून केलेला नाही, सगळं पैरं मनानं त्याच्या नशिबानं होत्यात आणि फोन येतात आणि पैरं होत्यात, असंच आहे त्याचं.
बर, नक्कीच. आता किती किती अगोदर मैदान पळाले वस्त्र?
हा चार पाच मैदानात गुलाल केला त्यानं, फायनललाच आहे, दोन तीन दोन तीन नंबर केला आहे.
हां,
आणि परवाच आमचा एक नंबर झाला आहे विंगात भारतचा.
विंग मैदानामध्ये एक नंबर भारत, तो आपला तिकडे आहे तो भारत, म्हणजे दुसरे म्हणजे घरचाच.
हा नाही भारत भारत हां दहा दिवस भारत हां घरचाच बैल परवाच एक नंबर झालेला आहे.
हम्म.
तर आज ही गाडी फायनलला पात्र आहे.
नक्कीच नक्कीच. काय कमाल केली. नाव काय आहे नक्की? सर्जा.
आणि सर्जा नाव आहे. आणि आमचं भाग्य म्हणायचं की आपलं बकासूर देवाबरोबर पळायला भेटलं, नशिबान आहे खोंड, हा नशिबान आहे.
हम्म. नक्कीच गुलाल घेणं म्हणजे चेष्टा नाही. आणखी टॉपचे टॉपचा सेमी होता, त्या सेमीबद्दल काय सांगाल?
सेमी टॉपचा सेमी नाही, अतिशय टॉपचा झाला, दागदुग होती बरीचशी, पण काय नाही गाडीने निकालात करून दाखवलं, गाडी पळाली.
हम्म. हा, नक्कीच. बकासूर सोबत प्रत्येक बैलाचं स्वप्न असतं पळण्याचं, तुमच्या वासराचं स्वप्न तुमचं बी स्वप्न असेल, काय सांगाल बकासूर बद्दल?
येस नक्कीच, बकासूर हा देवच आहे, त्याची कोणी बराबरी करून चालणार नाही.
हम्म.
बकासूर बकासूरच आहे.
गाडीवरती ड्रायव्हर कोण होते
प्रशांत ड्रायव्हर चिचनेर होत्या,
नक्की? त्यांना ड्रायव्हर म्हणजे कधी सांगितलेलं की ड्रायव्हर तुम्ही हानाची गाडी का मामाने सांगितलेलं?
ते मामानेनीच सांगितलं होतं, ह्यांनीच त्यांनाच विचारा,
यांचं यांचं नाव काय?
प्रथमेश मामाने.
ओके, या मामाने सांगितलं होतं. नक्कीच तुम्ही बघितलं आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये, बैलगाडा क्षेत्रात देव बकासूर सोबत एक आदत वासरू पळालं सर्जा नावाचं, आणि त्या वासराने सगळ्या महाराष्ट्राचं एक डोळ्याचं पारणंच फेडलं, कारण की टॉपची लढत होती त्या सेमीमध्ये. कारण की तुम्ही बघितलं टॉपचे नामांकित नंदी त्यामध्ये होते, परंतु तुम्ही बघितलं काय गाडी पळाली, काय खासियत, काय कुठल्या खांदी पळतो बैल आपला आदत वासरू?
दुई खांदी दुई खांदी कोंड पळतो आतनं, दुई खांदी आतनं पळतो, नाही नाही पब्लिक नाही, दुई खांदी आतनं कोंड पळतो आपला.
पब्लिकनं आतनं बाहेरनं चारही खांदी, कुठल्याही खांदी. ओके ओके. आणि नक्कीच आता फायनलमध्ये खूप साऱ्या शुभेच्छा देतो आपल्या सर्जाला. नक्कीच चांगली कामगिरी करो सर्जा इथून पुढच्याही मैदानामध्ये. तुमचा वेळ दिला अमूल्य, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.